ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या sushma andhare देखील या चर्चेत सहभागी होत आहेत. सुषमाजी, जेव्हा राज ठाकरेंनी महेश मांजरेकरांना मुलाखत दिलेली होती आणि त्यानंतर maharashtra मध्ये पुन्हा एकदा ब्रँड ठाकरेंची चर्चा सुरू झाली, ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली, त्या काळामध्ये जेव्हा भाजप नेत्यांच्या भेटीगाठी घेत होते raj thackeray, त्यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेची तुमच्या पक्षाची असणारी प्रतिक्रिया, त्यामध्ये maharashtra द्रोह्यांना भेटणं वगैरे असे अनेक मुद्दे होते, आणि आज या भेटीकडे तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन तोच आहे की बदललाय?
मला असं वाटतं की मनसे प्रमुख आणि सेना प्रमुख दोघेही वरळी डोम मध्ये एकत्र येण्याच्या आधी काही दिवस आधी हॉटेल ताजलँड एंडमध्ये एक भेट झाली होती आणि त्या भेटीच्या वेळेलाही प्रतिक्रिया देताना मी असं म्हटलं होतं की ही भेट कॅज्युअल असू शकते, याच्यावरनं आपण काही स्वतःवरनं स्वर्ग गाठायची गरज नाही.
हो
आता परत एकदा जेव्हा आवाज येत नाही का माझा?
हो सुषमाजी, आवाज येतोय आपला.
हा, आता परत एकदा जेव्हा ही आजची भेट झाली तेव्हा त्यांनी प्रेस कॉन्फरन्स करण्याच्याही आधी मी माझं म्हणणं मांडलेलं होतं. प्रेस कॉन्फरन्सनं तर त्याला अधिक पुष्टी मिळाली, पण त्याच्या आधी मी माझं म्हणणं मांडलेलं होतं की देवेंद्रजी हे भाजपाचे नेते, हे भाजपाच्या कार्यकर्त्यांच्यासाठी आहेत.
हम्म
देवेंद्रजी आमच्यासाठी भाजपाचे नेते नाहीत.
हम्म
देवेंद्रजी आमच्यासाठी maharashtra चे मुख्यमंत्री आहेत.
हम्म
आता जर त्याला भाजपाचे मुख्यमंत्री असं म्हणून जर प्रवक्त्यांना त्यांना प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत अडकवायचं असेल तर तो त्यांचा जॉब आहे, त्यांनी करावा. परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे राज्यातल्या मुख्य प्रवाहातलं राजकारण करणाऱ्या सत्ताधारी किंवा विरोधी पक्षाचे नेते भेटायला जाणं ही फार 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 ऑब्व्हियस गोष्ट आहे.
हम्म बरं,
अगदी 1-1.5 महिन्यापूर्वी आपण अजून एक बातमी दाखवली होती की बीकेसीच्या हॉटेल सोफिटेलमध्ये आमचे नेते सन्मान्य आदित्यजी आणि देवेंद्रजी यांची भेटगाठ झालेली आहे.
हो
तर ते खूप ऑब्व्हियस आहे, याला लगेचच काही वेगळ्या चष्म्यातनं बघायचं कारण नाही किंवा त्यावरून काही वेगळे तर्कवितर्क अर्थ अन्वयार्थ लावण्याचं काही कारण नाही.
ठीक आहे, वेगळ्या चष्म्यातून बघण्याची गरज नाही असं तुम्ही म्हणताय. ठीक आहे, आपण पहिला राऊंड पूर्ण करूया, त्यानंतर यातल्या इतर मुद्द्यांकडे वळूया. शिवसेनेच्या राष्ट्रीय प्रवक्त्या shayna hc या चर्चेमध्ये सहभागी झालेल्या आहेत. शायनाजी, ठाकरे बाळासाहेबांचे विचारांवर चाललेला पक्ष असं तुमच्या पक्षाचा एक धोरण राहिलेलं आहे आणि तुम्ही सत्ताधारी पक्षासोबत आहात.
नमस्कार.
अशामध्ये या किंवा त्या ठाकरेंची भेट होणं मुख्यमंत्र्यांसोबत, या प्रक्रियेकडे तुम्ही कसं पाहता?
बघा, सर्वप्रथम हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारधाराला पुढे घेऊन आमचे नेते एकनाथजी शिंदे आणि shiv sena सक्रिय रूपाने मराठी माणूससाठी, मराठी अस्मिता आणि महाराष्ट्रासाठी काम करत आहे.
हो.
तुम्ही बघितलं तर इतकी डेव्हलपमेंटल प्रोजेक्ट्स आहे, इतकी इन्फ्रास्ट्रक्चर, आमचे लाडकी बहीणला बघा किंवा सिनियर सिटीजन्सला जे पेन्शन स्कीम्स भेटलं की अप्रेंटिसशिप स्कीम, अपरंपार काम आहे आणि ते काम बद्दल लोकांनी आम्हाला स्वीकार केलं. 80 सीट्स लढून 60 सीट्स मध्ये जिंकून एकनाथजी शिंदेचे नेतृत्वामध्ये एक चीज स्पष्ट आहे की लोकांना फक्त प्रगतीचं राजकारण पाहिजे. आता तुम्ही हे प्रश्न विचारले, सर्वप्रथम तर ठाकरे ब्रँड असो ते फेल झालं आणि तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही एक पत्रकार आहे, तुम्ही बघा हे निकाल BST चे इलेक्शन्स मध्ये, किंवा तुम्ही बघा की साधारण मराठी माणूस त्यांच्या मनात काय आहे आता, त्यांना पाहिजे प्रगतीच्या राजकारण, त्यांना तोडफोड नाही पाहिजे, त्यांना नाही पाहिजे.
नाही शायनाजी, यालाच मला फक्त एक शंका क्लिअर करण्यासाठी हा प्रश्न विचारायचा आहे की ठाकरे ब्रँड म्हणजे तुम्ही कशाला ठाकरे ब्रँड म्हणता?
मला संपूर्ण करा, मला संपूर्ण करा.
दोन ठाकरेंना एकत्र येऊन जो तयार होतो त्याला की फक्त उद्धव ठाकरेंना?
बघा, कारण हे चर्चा तुम्हीच केलं त्यासाठी मी सांगते.
हा,
माझ्या प्रगतीच्या राजकारण आणि माझ्या नेताच्या नेतृत्वाबद्दल आम्हाला कोणाचे सर्टिफिकेट नाही पाहिजे, कारण ते जनतानी दिलं, जनतानी ते दिलं आम्हाला लोकसभामध्ये, विधानसभामध्ये.
नाही नाही शायनाजी, माझा प्रश्न असा आहे की ठाकरे ब्रँड म्हणजे काय? दोन ठाकरे की केवळ uddhav thackeray की केवळ raj thackeray?
ऐका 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 ऐका, आज तुम्ही बघा की लोक ठाकरे किंवा गांधीच्या सरनेम वरती वोट नाही करत. आणि राहिलं की raj thackeray मुख्यमंत्रीच्या तिथे जाऊन त्यांना भेटले, ह्याच्यावरती आम्हाला चर्चा करायचं आहे. अरे कदाचित कोणी साधारण नागरिक पण आदरणीय मुख्यमंत्रीला भेटलं तर ते एक औपचारिक असू शकतो. तर पोझिशनिंग, स्पेक्युलेशन हे सगळं करायचं नाही.
बरं,
आम्हाला फक्त आमचं काम करायचं आहे. तुम्हाला जे टीका टिप्पणी करायचं आहे किंवा जे एक विवाद किंवा एक स्पर्धा, हे सगळं जे आहे ते जनताच्या डोलात एकच आहे की तुम्ही आमच्यासाठी काम करा. आमचे नेता एकनाथजी शिंदे, आता तुम्ही बघितलं की मुंबईमध्ये किती पाऊस होते, कोण नेता होते on the streets, on the field
कुठं चालली चर्चा या
नाही ठीक आहे, हा
जनतासाठी?
मुद्द्यावर?
मुद्दा बरोबर आहे तुमचा. मात्र माझा मूळ जो प्रश्न आहे त्या प्रश्नावर आपण पुन्हा ही चर्चा घेऊन येणार आहोतच.
बीएमसीच्या बीएम.